नमस्कार मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. तर चला आज आपण काय बघूया, काय करणार आहोत ते तुम्हाला मी दाखवते. बघा मैत्रिणींनो, तर हे आहे कुळीत. कुळीत म्हणजे काय, गावाकडे याला हुलगे म्हणतात, हुलगे म्हणतात. आणि हे इकडं आपण शहरामध्ये कोणी कुळीत बोलतो, कोणी हुलगे म्हणतात. तर ह्या हुलग्यापासून आज आपण बनवणार आहे शेंगुळे. शेंगुळे म्हणतात, काही लोक जिलाबी म्हणतात त्याला. तर ह्या कुळदाची आपण जिलाबी किंवा आपण हे बनवणार आहे शेंगुळे. तर आता मी ते कसे बनवते ते तुम्ही बघा. त्याच्यासाठी हे जे आहे ना आपण दळून आणलेले आहे कुळीत, दळून आणले. याचं कुळदाचं आपण छोटा कुळदाचं पीठ दळून आणलेलं आहे. तर आता बघा हे पीठ आपण कुळदाचं पीठ दळून आणलं, याच्यात थोडंसं असं गव्हाचं टाकलेलं आहे आणि पूर्ण हे कुळदाचं पीठ आपण दळून आणलेलं आहे. आता हे कुळदाचं पीठ झालं तर त्या शेंगुळ्यासाठी काय काय साहित्य लागतं त्या जिलेबीसाठी ते मी तुम्हाला दाखवत आहे मैत्रिणींनो. आता हे पीठ झालं, मग त्याच्यासाठी लागणाऱ्या हिरव्या मिरच्या आणि त्याच्यासाठी लागणारी ही कोथिंबीर, त्याच्यासाठी लागणारे हे थोडं जिरं, त्याच्यासाठी लागणारा हा लसूण, त्याच्यासाठी लागणारे चवीसाठी हे मीठ आणि त्याच्यासाठी लागणारे शेंगदाणे. आता हे साहित्य आपल्याला लागणार आहे. तर कुळदाचे शेंगुळे किंवा जिलाबी म्हणतात त्याला. जिलाबी तर गोड असती, पण आता गावाला तिखट म्हणतात, पण त्याला असं वेगळे वेगळे नाव, पण आम्ही शेंगुळेच म्हणतो कुळदाचे. तर कुळदाचे शेंगुळे कसे बनवत आहे मी तुम्हाला दाखवत आहे. तर आता हे काय काय साहित्य त्याच्यासाठी घेतलेलं आहे ते तुम्हाला मी दाखवलेलं आहे. कारण ते जे आहे ना, हे कुळदाचं जे पीठ असतं ना खूप पौष्टिक असतं, बाळातणीसाठी बी पौष्टिक असतं आणि वयस्कर लोकांसाठी बी पौष्टिक असतं. पावसाळ्यामध्ये हे गरम असतं तर सर्दी पडशासाठी खूप चांगलं असतं. हे बनवले ना, याचा रसा पेला ना सर्दीला आराम पडतो, डोक्याला आराम पडतं. असं हे शेंगुळे बनल्या जातात, त्याला रसा बी बनला जातो. तर आता बघा आपण तर सर्वात प्रथम त्याच्यासाठी काय करणार आहे, सगळं मिश्रण आपण दळून घेणार आहोत मिक्सरमध्ये. हे बघा असं सर्व याच्यात टाकून दिलेलं आहे. शेंगदाणे, लसण, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर, हा आहे जिरे आणि हे चवीसाठी मीठ. तर आता आपण बघा मैत्रिणींनो, हे सर्व असं हे मिश्रण दळून घेणार आहे. तुम्हाला हे सर्व दाखवलेलं आहे. तर हे त्याच्यात टाकण्यासाठी आपण पहिले मिक्सरमध्ये असं छान असं बारीक आपण दळून घेणार आहोत.
हे बघा मैत्रिणींनो, आपण आता हे दळून घेतलेलं हे वाटण तुम्हाला मी दाखवलं होतं. शेंगदाणे, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर, जिरे आणि मीठ हे वाटण आपण असं छानसं असं लसण टाकून मस्त वाटण वाटून घेतलेलं आहे. आता याचं पीठ कसं मळताय मी तुम्हाला दाखवते. हे आहे कुळदाचं पीठ, तर ते कसं मळायचं मी तुम्हाला दाखवत आहे आता. त्याच्यासाठी आपण ही ताट घेतलेले आहे. हे ताटात प्रथम आपण पाणी टाकणार आहोत, त्याच्यानंतर हे मीठ टाकणार आहोत. असं चांगलं मीठ असं घरटून घ्यायचं. मीठ असं चांगलं कालून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये हे थोडंसं वाटण टाकणार आहोत, अर्ध अर्ध आपल्याला वरून टाकायचं आहे. आता हे वाटण आपण हे सर्व ह्या मिठामध्ये असं हे करून घेतलेलं आहे, कालून घेतलेलं आहे सर्व. आता हे पीठ जे आहे ना, हे वाटण याच्यात कालून घेतलं आहे. आता आपण याच्यात पीठ मळणार आहोत. आता हे पीठ आपण मळणार आहे. ते कसं मळायचं मी ते तुम्हाला दाखवत आहे. आता हे थोडंसं पीठ बाकीचं आपण ठेवणार आहे त्याला लावायला. ते शेंगुळे बनवताना हे पीठ आपण त्याला लावायला ठेवलेलं आहे. हे पीठ मळण्यासाठी घेतलेलं आहे. तर आता हे पीठ मळण्यासाठी घेतलं आहे तर त्याच्यावरून हे थोडंसं हे तेल टाकायचं आहे असं, म्हणजे काय होतं, छान लागतं आणि फुटर लागतात शेंगुळे. ते जिलाबी, तिखट जिलाबी आपली छान अशी लागते. तर आता बघा हे असं आपण मस्तपैकी असं मळून घेणार आहोत. हे सगळं पीठ आता मळून घेणार आहे. आता मीठ टाकलं, सगळं टाकलं आहे आपण. याच्यातलंच मळून तर घेणार आहे, याच्यातलंच अर्ध वाटण आहे ना मैत्रिणींनो, हे ठेवलेलं आहे आपलं वरती टाकण्यासाठी. ज्यावेळेस ते शिजत येतात ना ते जिलाबी किंवा ते शेंगुळे, त्यावेळेस या कुळथाचे शेंगुळे ज्यावेळेस शिजत येतात ना, मग त्याच्यावरती हे वाटण टाकायचं, मग त्याने एकदम चवदार लागतो रस्सा बी आणि ते बी खायला. तर हे बघा मैत्रिणी, आपण छान असा गोळा आता हे मळून घेतलेला आहे कुळथाच्या पिठाचा. तर आता आपण शेंगुळे बनवणार आहे याचे कुळथाचे. तर हे बघा असा मस्त खमंग असा छान असा एकदम मऊ असा चांगला तेल लावून असा छान मळून घेतला. आता हे त्याला लावण्यासाठी पीठ आणि हा गोळा. तर आता आपण ते कसे बनवायचे मी ते तुम्हाला दाखवतो आहे.
तर चला आता आपण ते शेंगुळे बनवणार आहोत. त्याच्यासाठी हा पाटा घेतलेला आहे आपण, चांगला असा मस्त साफ करून धुवून पुसून पाटा घेतलेला आहे. आता ह्या पाट्यावर आपण ते शेंगुळे वळणार आहोत. चला मैत्रिणींनो, आपण आता मस्तपैकी ह्याच्यावर शेंगुळे वळून घेणार आहोत. ते बघा पीठ असं आपण छानसं असं मळून घेतलेलं आहे. ह्या पिठाचा हुंडा कुळदाच्या पिठाचा गोळा केलेला आहे, त्याला लावण्यासाठी पीठ आणि हाताला लावण्यासाठी पाट्याला लावण्यासाठी तेल. तर तुम्ही हे ना आपल्या पोळपाटावर करू शकता. आता हे बघा मी ह्या मसाला वाटायच्या पाट्याला प्रथम तेल लावलेलं आहे असं. हे बघा असं छानसं तेल लावतो तुम्ही पोळपाटावर, तुमच्याकडे हा पाट नसला तर पोळपाटावर करायचं. तर आता मी ते शेंगुळे कसे वळते ते तुम्हाला दाखवत आहे. असं जरा तिथून जरा इथे दाखवायचं, हे नको ना मधलं दाखवू. आता हे चांगलं परत तेल लावलेलं होतं पुसून घेतलं. आता हे बघा असा आपण हा गोळा घेतलेला आहे. आता हे पासा मस्त गोळा आपण घेतला. आता हे गोळा बघा असं, आता हे आपण कसं वळणार आहे मी ते तुम्हाला दाखवते. असं थोडे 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 असे वळत चालायचे. हे बघा ह्या पद्धतीने असं मला बघू दे, ह्या पद्धतीने असं आपण वळणार आहोत. इथं करणे तर काहीच पडत नाही. हे बघा असे रपा रपा असे वळून घ्यायचे. तर तुम्हाला याच्यावर नाही जमले ना तर तुम्ही पाटावरती नका दाखवू. हे बघा असे आता मी करते, मग पूर्ण तुम्हाला दाखवते. थोडेसे झाला बरोबर. असे सर्व शेंगुळे असे ह्या पद्धतीने वळून घ्यायचे आपण. हे बघा असे कोणी बारीक वळतलंय, कोणी जाड वळतं.
असं समा सणा सणा सगळे शेंगुळे असे मस्त असे हे बघा आपण कसे वळलेले आहे. तर आता हे सर्व शेंगुळे असे ह्या पद्धतीने आपण त्या पाट्यावर वळणार आहोत. हे बघा मैत्रिणी, असे शेंगुळे आपण वळून घेतलेले आहे सर्व ह्या पाटावर. आपल्या ह्या पाटावर मी असे मस्त असे वळवलेले आहे. असं तेलाचा हात लावायचा आणि पूर्ण असे वळून घेतलेले आहे असे करून सर्व. हे पीठ आहे आपलं आता काही राहिलेलं. आणि त्याला लावण्यासाठी तेल घेतलं होतं पाटावर आपण, एवढे आपले तयार झालेले आहे. तर बघा ह्या पद्धतीने आपण असे कुळदाचे शेंगुळे बनवा, कुळदाची जिलाबी बनवा. गावाकडे जिलाबी म्हणतात, कोणी शेंगुळे आवड लागतं तर शेंगुळे म्हणतात. तर ह्या बघा आपण असे पाटावर बनवून घेतलेले आहे. त्याच्यासाठी आपण आता आदन ठेवणार आहोत गॅसवर पाण्याचं. आपण पाण्याचं आदन ठेवलेलं आहे, याच्यात पाणी टाकलेलं आहे थोडं. आता हे पाणी खळाखळा उकळून देणार आहोत. त्याच्यासाठी ह्या पाण्यामध्ये ना मैत्रिणींनो थोडं मीठ टाकणार आहोत, कारण आळणी नाही लागले पाहिजे ते कुळीत. आणि हे तेल, थोडं तेल त्याच्यात टाकणार. तेल आणि पाणी लवकर उकळतं. तर हे तेल आणि पाणी आता हे मस्तपैकी हे उकळणार. उकळल्यानंतर ते बनवलेले आहे नाही शेंगुळे, हे त्या पातेल्यात सोडणार आहोत. तर आता ते कसे बनवायचे, कसे सोडायचे ते तुम्हाला मी दाखवत आहे. तर हे बघा अशा पद्धतीने मी बनवलेले आहे कुळदाचे शेंगुळे. मैत्रिणी, माझे चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढची रेसिपी अशीच काहीतरी छान अशी घेऊन यायला आहोत. हे पाणी आता बघा खळखळा उकळत आहे, असं छान असं खळखळा पाणी उकळत आहे आदन. तर मीठ टाकलेलं आहे त्याच्यात आपण. आता हा जो मसाला आहे ना मैत्रिणी, हिरवा आपण वाटण केलेला, तो मसाला याच्यामध्ये आपण टाकणार आहोत. आणि हे असं मस्तपैकी असं हलवून घेणार आहोत. थोडंसं नॉर्मली आपण लाल तिखट टाकणार आहे, थोडं नॉर्मली, लय नाही टाकायचं आहे बघा, थोडंसं असं म्हणजे थोडं त्याला कलर येण्यासाठी आणि थोडंसं चरकं म्हणजे झणझणीत आणि असं छानसं असं हे. तर आता बघा हे उकळणार हे आपलं मस्त असं हे पाणी आदन उकळत आहे. आता खारट आणि बघून घ्यायचं आणि पाणी बराबर हे ना मोजून ठेवायचं. आता हे उकळल्यावर शेंगुळे त्याच्यात सोडणार आहोत. का मैत्रिणींनो कसं उकळत आहे एकदम मस्तपैकी. तर हे बघा हे असं छानसं असं उकळत आहे.
आता मी हे बघा सोडते ते, हे बघा आता ही शेंगुळे मी पूर्ण त्याच्यावर आता ते कसे सोडते मी ते तुम्हाला दाखवत आहे मैत्रिणी. तर हे बघा मी असे पकडणार आणि असे लांब लांब याच्यात सोडणार. हे बघा इकडून पहा मी कसे पकडत आहे, असे पकडणार आणि हे बघा असे सोडणार, परत असे मस्त असे पकडणार, परत असे सोडणार. हे बघा पौष्टिक असतात बरं का मैत्रिणींनो, खाण्यासाठी खूप पौष्टिक असतात, सर्दी पडशाला खूप चांगले असतात. हे बघा असे सर्व असे टाकायचे, हे असे धरायचे, हे बघा असे मस्त असे सोडून द्यायचे पाण्यामध्ये, उकळेल ना त्या उकळण्याच्या पाण्यात असे करून हे सर्व असे टाकून द्यायचे. आता हे आपण सर्व याच्यामध्ये टाकलेले आहे. हलवाय बिलवायचं नाही मैत्रिणी, लगेच ते आता उकळून बराबर वरती येणार आहे. आता मस्तपैकी आता आपण याच्यावर आहे ना झाकण ठेवणार आहोत मैत्रिणी. हे मस्त शेंगोळे उकळून जातील. आता त्याच्यावर आपण हे झाकण ठेवू. चला मैत्रिणी आता बघू बरं आपण आपले शेंगोळे उकळले का नाही, अजून उकळत आहे. अजून आता आपल्याला दुसरे त्याच्यामध्ये असे सोडायचे आहे. तर आता त्याच्यामध्ये आपण असेच दुसरे बी सोडणार आहोत. तर आता बघा हे बघा जे पीठ उरलं होतं ना त्याचे हे तयार करून घेतलेले आहे. आता आपण हे त्याच्यात पुन्हा हे बघा आता हे इकडचे उचलून पुन्हा त्याच्यात असे उचलून टाकणार आहोत वरती. हे बघा असे मस्तपैकी टाकायचे. थंडीमध्ये पावसाळ्यामध्ये तर हे ना खायला खूप चांगले असतात, गरम असतात. सांधेवाताला याला बाळातनीला हे अलबत केल्या जातात. हे बघा असे आता आपण हे सर्व त्याच्यात सोडलेले आहे. हे बघा किती छान असे टेस्टी असे मस्तपैकी त्याच्यात आपण सोडले आहे. मस्त त्याच्यावर आता तरी बी येत आहे. आता हे मस्तपैकी आताच हलवायचे नाही, पूर्ण उकळल्यानंतर हलवायचे, नाही तर त्याचे तुकडे पडतात. तर तुकडे नाही झाले पाहिजे, त्याच्यासाठी आपण नंतर हलवून घेऊया. होण्यासाठी आपण त्याच्यात जे आपलं मसाल्याचं पाणी उरलेलं होतं ना मैत्रिणींनो, ते मसाल्याचं पाणी बघा याच्यात टाकून घेऊ ना.
सर्व मसाल्याचं पाणी आहे ना असं हे याच्यात टाकून हे पीठ असं पूर्ण कालवून घेणार आहोत. हे कशासाठी पीठ आपण कालवलेलं आहे, कारण आपले जे ते शेंगुळे कुळदाचे शिजत आहे ना त्याच्यावरून टाकायचं आहे. कारण म्हणजे आहे ना हे पीठ टाकल्यानंतर ते घट आणि चविष्ट लागन. याच्यामध्ये आपण शेंगदाणेसुद्धा टाकलेले आहे ना, कोथिंबीर, शेंगदाणे, हिरव्या मिरच्या सर्व. तर आता हे वरून जर टाकले हे पीठ तर मग घट आणि छान लागन, असं म्हणजे पातळ होणार नाही, खायला बी चांगलं लागन. तर हे करून घेतलेलं आहे वरती टाकण्यासाठी. बघा असे मस्तपैकी आता शिजत आहे आपले हे शेंगुळे. बघा. आता आपण जर मैत्रिणी हे पीठ कालवलेलं आहे ना ते पीठ त्याच्यात सोडणार आहोत. हा बा हे पीठ आहे ना, ते हे असं पाणी आणि हे पीठ कालवलेलं त्याच्यावरती असं सोडून द्यायचं आहे. आता हे परत सोडायचं आहे बरं का मैत्रिणी, हे पाणी वरून. याला हलवायचं अजिबात नाही. जर आपण हलवलं तर त्याचे पूर्ण तुकडे तुकडे तुटल्या जातील, तर ते हलवायचं नाही. बघा कशी छान अशी तरी आलेली आहे कुळद्याच्या शेंगुळ्यावरती, अशी मस्तपैकी तरी आलेली आहे. बघा ह्या पद्धतीने आपण आता शिजत लावलेले आहे, ते मस्त शिजत आहे, उकळत आहे. कशी छान अशी तरी आलेली. तर आता आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत परत. पातेल्यात आपण शिजत घातल्या. पावसाच्या वातावरणामध्ये थंड थंड पावसाच्या वातावरणात पाऊस चालू आहे, त्याच्यामध्ये खमंग असे गरम असे मस्तपैकी कुळदाचे शेंगुळे आपण बनवत आहे. तर मैत्रिणी माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आता आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत. मस्त ते शिजणार आहे असे खरं चांगले. मैत्रिणी बघू उकाळे का काय. हे बघा छान असं मस्तपैकी उकळू राहिले. आपण आता उलातण्याने असे थोडे थोडे हलवून घेऊया. हे बघा, बघा किती छान असे मस्त उकाळे ते असे शेंगुळे बनल्या जातात. हे पावसाच्या वातावरणामध्ये पाऊस पडत आहे, ह्या वातावरणामध्ये खायला गरम अशी वस्तू असते, त्याने गुडघ्यांना बी खूप छान असतं आणि सर्दी पडशाला बी खूप छान असतं. त्या पद्धतीने शेंगुळे आपण बनवले आहे कुळदाचे. तुम्ही बनवा, खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आता हे मस्तपैकी असे बनत आहे. तर हे बघा त्याचा रस्सा बघा कसा मस्त घट होणार आहे त्याचा रस्सा.
हे बघा, छान असे आपले शेंगुळे तयार होत आहे, शिजत आहे. पण तरी ते किती केलं तरी ना मैत्रिणी मोडतात. तर आता हे आपले शेंगुळे तयार होत आहे. मला मैत्रिणी, आता आपले शेंगुळे मस्तपैकी असे छान असे तयार झालेले आहे. आता आपल्याला काही झाकण झुकण ठेवायचं नाही, पण थोडे बारीक करून ठेवणारं ते झाकण, जर कसरत नाही राहिली पाहिजे त्याच्यात शिजण्याची, चांगले असे शिजले पाहिजे. तर आज आपण पावसाच्या वातावरणामध्ये मस्त असे कुळथाच्या पिठाचे शेंगुळे केले आहे. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. तर आता आपण गॅस मंद करून त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे. शेंगुळे आपले तयार झालेले आहे. बघा मैत्रिणी, आपले कुळथाचे शेंगुळे असे छान असे मस्त थंडीच्या वातावरणातले आपण तयार केलेले आहे. कसे तयार केले मी तुम्हाला दाखवले आहे, त्या पद्धतीने तुम्ही करा खाऊन. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा, आनंद घ्या खाण्याचा. ह्या पद्धतीने आपण तयार केलेले आहे. मस्त असे पावसाळ्याचे हे शेंगुळे असे गरम गरम आणि मस्त चवदार असे खायचे. ते शेंगुळे असे फुटर असे शिजलेले आहे आणि एकदम मस्तपैकी हे तयार झालेलं आहे. तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा, कुळथाचे शेंगुळे आपण हे कसे बनवलेले आहे. गावाला त्याला जिलाबी बोलतात, कोणी त्याला शेंगुळे बोलतात. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. ते बघा, आपण कसे छान असे मस्त असे शेंगुळे बनवलेले आहे. चला मैत्रिणींनो, धन्यवाद. दुसरी रेसिपी लवकरच मी घेऊन येत आहे छानशी अशी. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.